nagpur शहरातील उद्यानांचा उद्देश नागरिकांना व्यायाम, मनोरंजनाची सोय व्हावी आणि शुद्ध हवा मिळावी हा आहे. मात्र nagpur शहरात अनेक उद्यानांची दुरावस्था झाली आहे. या उद्यानांमध्ये मूलभूत सुविधांचा मोठा अभाव आहे. RTIच्या माध्यमातून मागवलेल्या माहितीनुसार शहरातील 75% उद्यानांमध्ये सार्वजनिक स्वच्छतागृह देखील नाही. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. पाहुयात एक विशेष वृत्तांत. सिमेंटच्या जंगलांनी व्यापलेल्या शहरांमध्ये उद्यानांमधून शुद्ध हवा मिळते. मनोरंजनासोबतच नागरिक आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी उद्यानांमध्ये जातात. अशा महत्त्वाच्या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांसाठी सर्व सुविधा असतील असं वाटत असेल, पण माहितीच्या अधिकारात मागवलेल्या माहितीत धक्कादायक बाब समोर आली आहे. nagpur शहरातील RTI कार्यकर्ते अभय कोलारकर यांनी nagpur महानगरपालिकेच्या उद्यान विभागाकडे उद्यानांमध्ये पाणी पुरवठा आणि सार्वजनिक स्वच्छतागृहांची माहिती मागवली होती. शहरातील 182 उद्यानांपैकी केवळ 46 उद्यानांमध्ये स्वच्छतागृह आहेत. ही धक्कादायक बाब समोर आली आहे.
दुर्दैवाची गोष्ट अशी की सगळीकडे त्यांनी विहिरी बांधून ठेवल्या, परंतु प्रत्यक्ष पाणी प्यायला जी सोय आहे तीच नाही. याशिवाय असं एक प्रश्न अजून एक विचारला होता की तिथले जे निर्णय खेळणी आहेत ते किती तुटले आहेत, तर त्यांच्याजवळ ती माहिती नाही. त्यांनी असं सांगितलं की आम्ही त्याचा सर्वे करू आणि नंतर तुम्हाला कळवू. की आपण जेव्हा हे पार्क घेतो, विशेष करून उन्हाळा, आपल्या nagpur शहरामध्ये उन्हाळा असतो आणि या उन्हाळ्यामध्ये मॅक्झिमम लोक हे सकाळी थंड हवेसाठी येतात आणि फिरण्यासाठी येतात, तर या ठिकाणी योग्य सोय ठेवली तर बरं होईल असं माझं म्हणणं आहे.
उद्यानं ही अशी जागा आहे जिथे नागरिक बराच वेळ घालवतात. त्यामुळे नागरिकांना आवश्यक असलेली प्रत्येक सुविधा इथे उपलब्ध असणं गरजेचं आहे. ही सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे आणि त्यानुसार उद्यानांमध्ये सार्वजनिक स्वच्छतागृहांच्या अभावामुळं नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर ज्या उद्यानांमध्ये स्वच्छतागृह आहेत तिथे घाणीमुळे वेगळ्या समस्या आहेत.
इथे हे खेळा व्यायाम करायचे सर्व तुटले आहे. काही बरे आहेत, काही तुटले आहे.
त्यामुळे तुम्हाला त्रास होते का?
हो, त्या तुटले आहे त्यामुळे त्रास होणारच आहे.
हो, ते बरोबर नाही आहे सध्या. फक्त त्या भागाले लहान मुलाचे जे आहे ना ते थोडं चांगले आहे.
अच्छा, म्हणजे व्यायाम करण्याचे साधनं?
हो हो, व्यायाम करण्याचं साधनं बरोबर नाही आहे.
बोला ना. हां, किती दिवसापासून बरोबर नाही आहे?
तरी पुष्कळ दिवस झाले, आता सांगता येत नाही किती दिवस झाले. तर या तेच बरोबर नाही आहे, वास येते गेल्यावर, म्हणून ते बाहेर करूशा लागते बाथरूम.
nagpur शहरात सार्वजनिक स्वच्छतागृहांची मोठी समस्या आहे. शहरातील लोकसंख्येनुसार स्वच्छतागृहांची संख्या खूप कमी आहे. nagpur महानगरपालिकेनं काही काळापासून या दिशेनं लक्ष देण्यास सुरुवात केली असली तरी नवीन शौचालय बांधण्याचा प्रस्ताव प्रत्यक्षात केव्हा अंमलात येईल हे सांगणं कठीण आहे.